नमस्कार मंडळी, मी Mayra surve आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी मिस्टरांसोबत शिरवल्या आणि कालवा काढायला आलो आहे. तर चला तर बघूयात. तर मंडळी, हे असे दगड आहेत, त्याच्या आतमध्ये म्हणजे दगडाला लागून त्या शिरवल्या असतात. माझ्या मिस्टरांनी काढायला <laughs> देखील घेतल्या आहेत, ते पहा काढतायत. मी पहिल्यांदाच आली आहे इकडे शिरोल्या काढायला. मी कधीच काढल्या नव्हत्या, लहानपणी फक्त खाल्ली होती. दिसते का इकडे दगडामध्ये आहेत, पुढे दगडामध्ये आहेत, पुढे जाऊन दाखवते, मला दिसतील तिकडे. मिस्टरांनी ओळख तर करून दिली आहे शिरवल्यांची. तर मंडळी, या शिरवल्यांची रेसिपी देखील मी बनवणार आहे, याच व्हिडिओमध्ये बनवणार आहे. संपूर्ण व्हिडिओ पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. हे पहा, मला इथे शिरोल्या दिसल्या आहेत. हे बघा, भरपूर आहेत. हे बघा, असे हे दगडामध्ये असतात. इकडे वरती पण आहेत. हे पहा, मी एक एक काढून दाखवते तुम्हाला. उन्हामुळे दिसत नाही आहे. तर हे पहा, मला एवढ्या शिरोल्या मिळाल्या आहेत. अजून भरपूर दिसल्या आहेत मला. हे बघा, ही मी पिशवी आणली आहे, त्याच्यात ठेवते. आणि हे पहा किती आहेत. हे बघा, आता हे सगळे मी काढणार. तुम्ही इकडे येऊ नका काढायला, मी काढणार. माझ्या मिस्टरांनी देखील पिशवीत जमवले आहेत. हे पहा किती शिरवल्या.
मी माझ्याकडे चांगलं आहे ह्याच्यापेक्षा.
भरपूरच भरपूर शिरवल्या. दाखवा किती काढलात. पाव किलो.
ह्याच्यातनं मांस 20 ग्राम पण नाही ना.
हां,
जमा करा.
ह्याचं मांस कसं काढायचं?
पिन्नी.
<laughs> तर मंडळी, याचं मांस शिजवून शिजवून ना, शिजवून पिनाने काढतात.
पटापट.
तर मंडळी, आता मी काढून घेते शिरवल्या आणि मग काढून झाल्यावर किती काढले ते दाखवते. या शिरवल्या काढायला. हे पहा.
मग ह्या साईडून हात टाकात. ह्या साईडला ये, ह्या साईडला ये.
इकडून?
हा, वरती बघ, पुढच्या साईडला बघ किती आहेत.
हे ना हे.
पहिले हे काढ, मग ते काढ.
तर मंडळी, या पहा शिरवल्या. एवढ्या शिरवल्या आम्ही आता काढल्या आहेत. आता घरी चाललो. हाय कॅमेरामन. तर मंडळी, शिरवल्या घरी आणल्या आहेत आणि आता याच्यामध्ये पाणी ओतून रात्रभर भिजत ठेवणार आणि हे उद्या धुवायला घेईन. तर आता हे मी शिरवल्या लास्ट पाण्यातून काढणार आहे. मी तुम्हाला सुरुवातीला बोललेली की 4 ते 5 वेळा पाण्यात धुवून काढायच्या, पण मला 7 ते 8 वेळा धुवायला लागले. तर आता हे शेवटच्या पाण्यातून धुवून घेते आणि त्याच्यानंतर शिजवायला ठेवते. तर मंडळी, हे बघा, इथे पानचूल आहे. इथे आता हे आम्ही शिजत ठेवणार आहोत शिरवल्या. आता चांगल्या पाण्यामध्ये धुवून एवढ्या याच्यामध्ये शिरवल्यांमध्ये पाणी ठेवलं आहे. आता हे शिजत ठेवतो.
तर मंडळी, ही बघा आमची नवीन माऊ. मी शॉर्ट टाकले आहे ती. तर ही झाडावर चढत होती, मला घ्यायला नाही भेटला व्हिडिओ. परत चढली तर दाखवेन. तीन आहेत. हे बघा एक छोटा. हॅलो. तर मंडळी, हे बघा शिरवल्या शिजल्या आहेत. आता हे आई दुसऱ्या टोपात काढतायत. पाणी होत आहे.
अशा शिजवतात आणि अशा पाणी ओततात आणि मग ते अख्खेचे अख्खे खा. कोणी आणला नाही, पप्पाने आणला नाही.
नाही.
आणला दोघा तीच दोघा गेली.
बेकारा पण खडपात.
मिशियात गेलेली.
हा काठ घेणार ना आपण, या काटाची आमटी बनवणार, कढी.
घे आता ही परात तिथे होती. चल आतमध्ये नेऊन वत परात घेऊन परात घेते आतमध्ये.
हे बघा, आता हे पिनाने काढणार याच्यामधलं मांस.
आतमध्ये.
तर मंडळी, माझ्यासोबत अजून एक मेंबर आमच्या काकी आल्या आहेत काढायला. मी एवढी मस्त काढली आहेत बघा, भरपूर वेळ जाणार आहे.
कशी काढली?
पिनाने.
येतात.
मला पाठ नाही आहे इथे का बसायला.
कांदा घातला.
तर मंडळी, आता मी शिरवल्या करायला घेतल्या आहेत. तेल टाकले आहे टोपामध्ये. आता कांदा टाकते.
सुक्या चिकनचा सुकं घालतेस ना, तसं सगळं घे. मी एकदाच कालव आणि टाक.
गरम मसाला. तर मंडळी, आपला कांदा तळला जातोय, तोपर्यंत या शिरवल्यांच्या मांसामध्ये मसाले टाकून घेऊयात. किती, 2 चमचे बस.
बस बस. टाक
गरम मसाला, चिकन मसाला,
एक चमचा आपल्या आपल्या मसाल्यात.
लाल तिखट, हळद, खार वगैरे नसतात ना, मीठ टाकू?
टाक. मी काय घालता आधीच पण लागलं.
काजू.
कुठे थोडी.
हां, हे आणि हे काजूगर आणि हा बटाटा आहे, हे पण याच्यामध्येच मिक्स करणार आहे.
तिला आधी भाकरी करायचं नंतर. टोमॅटो पण कर ना.
हां, ह्याच्यात करू मी.
कर ना, चालेल, मिळून ये. मिळून दे. हां.
आलं लसूण पेस्ट त्या तेलात टाकलीस का?
टाकते कांदा होता.
ती आठवणीत टाक, तेलात परतू दे, म्हणजे लसणीचा वास चांगला येतो.
हां. तर मंडळी, हे मी पहिल्यांदाच खाणार आहे आणि बनवणार आहे. लहानपणी एकदा खाल्ले होते, पण अशी शिरवले नव्हते. ते कलरिंगमध्ये असतात ते होते. आणि ते अशीच मास्टर भरलेली, बनवलेले नाही. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे लाल होईस्तोवर. मग याच्यामध्ये मी आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. तर मंडळी, ही आलं लसूण पेस्ट टाकते. चांगला एक चमचा मोठावर टाकला आहे. तर मंडळी, हे दोन टोप डब्यांमध्ये पाणी दिसत आहे, त्याची आपल्याला कढी बनवायची आहे. आलं लसूण पेस्ट परतून झाली आहे. आता मी हे जे मिक्स केलेलं आहे शिरवल्या ते टाकते या टोपामध्ये. काय झालं?
पप्पांनी खायला काढला नाही. म्हणतं ही टाकते धरा वाटी आणून देते. ठीक आहे, जेवढी काढला नाही खायला काढला नाही.
बिचारे, द्या आता त्यांना खायला.
सगळं विश्वास काढते, हे करू नको.
मिक्स नको करू.
नको, तसं हे कर, खरकाळा काढायचे ना ते.
तसं नाही, हे मिक्स नको करू.
ते कर, तिच्या वर चालते.
हां.
आईने मला अशीच द्यायची, घालायला लावायची, मग थोडी थोडी आणून टाकायची. वाटी द्यायची दुसरी.
वा, मस्त वास येतो आहे चिकनसारखा. आता हे जे कट्ट्याचं पाणी आहे, जे मगाशी आपण काढलं होतं, ते थोडंसं टाकतो याच्यामध्ये. तर मंडळी, आता ह्याच्यावर झाकण ठेवून मी 10 ते 15 मिनटं शिजवून घेणार आहे.
आमच्या तिकडे नाही होत आहे असलं काय. हां मंडळी, हे आता शिजल्यावर मी तुम्हाला दाखवते आणि तोपर्यंत कढी घालून घेणार आहे मी, काटाची कढी. तर मंडळी चेक करते किती शिजले आहे ते. हां, तर आता ही कटाची कढी करतोय. त्याच्यामध्ये एक चमचा हा मसाला टाकते मालवणी, त्यानंतर मीठ, थोडीशी हळद. आता हे मिक्स करते. तर याच्या फोडणीसाठी 4-5 लसणीच्या पाकळ्या घेतल्या आहेत, त्या ठेचून फोडणीला द्यायच्या. आमची माऊ आली आहे आतमध्ये घरात. का आली? भूक लागली का? आलात तुम्ही? भूक लागली का बाहेर? तर मंडळी तेल गरम झालं आहे, आता मी या लसणीच्या पाकळ्या टाकते. आता मी हे कट ओतते याच्यामध्ये. तर मंडळी आता या कटाला उकळी आली की याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून याच्यामध्ये ओतायचं आहे. हे मी थोडं कटामधलंच पाणी ठेवलं आहे, ह्याच्यामध्ये तांदळाचं पीठ मिक्स करून हे या कटाला उकळी आली की त्याच्यामध्ये ओतणार. हे बघा, याला उकळी आलेली आहे. आता हे तांदळाचं पीठ जे मिक्स केलेलं होतं ते ओतते. आता ह्याला उकळी आली की हां झालं ना?
कोकम टाकली? कोकम टाकलंस ना?
होय.
जरा शिजव शिजव एक
याला थोडा वेळ शिजवणार.
हे बघा मांजर मागे.
वाव, हे आपलं होत आलेलं आहे मंडळी, मस्त. बटाटा शिजलाय का चेक करूया. आता मस्तपैकी वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. झालेलं आहे. मंडळी, आमचं जेवण तयार आहे.
ते तुझ्या मांजराने घरी येऊन ते पाठी करतात ते. ती खोबरी पाटी टाकतीस मध्ये.
हां.
ती टाक.
हे आहे आपलं शिरवल्यांचं आणि ही कटाची कढी. मी पहिल्यांदाच खाणार आहे. आणि आज आजोबांची पुण्यतिथी होती, त्याच्यामुळे हे सर्व बाकीचं त्यांना जे जे आवडतं, हे तर त्यांना एक नंबरला आवडतं शिरवल्या. त्याच्यानंतर खीर आहे, अंड्याचं कालवण, शिरवल्या, सुका जवळा, कांदा वगैरे घालून, काटाची कढी आणि हे चपाती.